चला तर प्राचीन भारताचा पाया समजून घेऊया आणि याची सुरुवात होते अर्थातच भूगोलापासून.
भारताची कहाणीच त्याच्या भूमीने घडवली आहे. भूगोलच इथली जीवनशैली, संस्कृती आणि भविष्य ठरवतो.
सोपं उदाहरण घ्या. डोंगराळ भागातील आयुष्य आणि सुपीक मैदानी प्रदेशातील आयुष्य किती वेगळं असतं.
ही विशाल पर्वतरांग एका नैसर्गिक भिंतीसारखी आहे, जी भारताला मध्य आशियापासून वेगळं करते. पण खैबरसारख्या खिंडींमुळेच भारत प्रसिद्ध सिल्क रूटशी जोडला गेला आणि सांस्कृतिक देवाणघेवाण शक्य झाली. या सुपीक मैदानी प्रदेशांनी शेतीला आधार दिला, ज्यामुळे मोठी साम्राज्य आणि शहरं उभी राहिली.
भारताच्या भूगोलात खूप विविधता आहे. थरच्या वाळवंटापासून ते दख्खनच्या पठारापर्यंत आणि विस्तीर्ण किनारपट्टीपर्यंत.
हा संपूर्ण प्रदेश भारतीय उपखंड म्हणून ओळखला जातो, जिथे आपला प्राचीन इतिहास घडला.
पण मग प्रश्न येतो की हा इतका जुना भूतकाळ आपल्याला कळतो तरी कसा?
यासाठी इतिहासकार मुख्यत्वे तीन प्रकारच्या पुराव्यांवर अवलंबून असतात: भौतिक, लिखित आणि मौखिक.
भौतिक साधनं म्हणजे त्या काळातल्या वस्तू, ज्यांना आपण पाहू शकतो, स्पर्श करू शकतो.
इथे बघा, भौतिक वस्तू आणि लिखित पुरावे यातला फरक किती स्पष्ट दिसतोय.
लिखित साधनांमधून तर थेट माहिती मिळते, मग ते राजांचे आदेश असोत किंवा धार्मिक ग्रंथ.
कागद नव्हता तेव्हा महत्त्वाचं ज्ञान नोंदवण्यासाठी अशा भुर्जपत्रांचा वापर व्हायचा.
चला, आता या साधनांच्या आधारे भारताची पहिली महान नागरी संस्कृती म्हणजे हडप्पा संस्कृती बघूया.
हडप्पा संस्कृतीतल्या लोकांनी जगातली काही सर्वात पहिली आणि सुसंघटित शहरं वसवली होती.
विचार करा, रुंद रस्ते, घरात विहिरी आणि चक्क झाकलेली गटारं. किती प्रगत व्यवस्था होती.
इथलं महास्नानगृह तर खूपच खास होतं. कदाचित सार्वजनिक किंवा धार्मिक कार्यक्रमांसाठी याचा वापर होत असावा.
बरं, या लोकांची कला आणि रोजचं आयुष्य कसं होतं हे पाहणं तर आणखी रंजक आहे.
त्यांनी व्यापारासाठी दगडाच्या सुंदर मुद्रा बनवल्या, ज्यावर प्राणी आणि काही अक्षरं कोरलेली आहेत.
त्यांची लाल आणि काळ्या रंगातली नक्षीदार मातीची भांडी तर खूपच प्रसिद्ध आहेत.
पुरावे सांगतात की ते कपड्यांसाठी कापूस पिकवत होते आणि दूरवरच्या प्रदेशांशी व्यापारही करत होते.
म्हणजे जवळजवळ पाच हजार वर्षांपूर्वीचं हे नियोजन आजही आपल्याला खूप काही शिकवून जातं, नाही का?